आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरीच्या जन्माला जातो. कक्षागार दाक खद्योत. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापारी चानपत्य. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूळ बाळ होत नाही. रत्नापारी चात्यंत दरिद्र. रत्न चोरणारा अत्यंत दरिद्र होतो. धान्य हरणान मूषक. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. मातृवध अंधस. मायचा वध करणारा आंधळा होऊन जन्माला येतो. वार्धुषिक कूर्म. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिक कृतघ्न देव न मानणारा, उपकाराची जाणीव न ठेवणारा काचीच्या जन्माला जातो. परद्रव्य हरणात प्रेत. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापक शृंगाल. पैसे घेऊन आध्यात्मिक विद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आलं व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकम भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा करावा. सोमवारी आरशात पाहून प्रवास करा. मंगळवारी गुडं संखाद्य यात्रा करा. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करा. कस्तुंबरी तिलं वा भक्षयित्वा यात्रा करा. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करा. गुरौ दधि जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखाद्य यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मोहरी खाऊन प्रवास करावा. असकृज्जलपानाच्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदूषयेत दिवास्वप्नाच्च मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्यानं, पानात विडा खाल्ल्याने, दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टौ तान्यवृतानि आपो मूलघृतं हविर्द्रव्य ब्राह्मण काम्याच गुरोर्वचनमौषधम्. आठ वस्तू उपास मोडीत नाही. पाणी, फळ, मूळ, दूध तसेच तूप, गुरुचे वचन, ब्राह्मणाचे वचन आणि औषध. षष्टिवर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात जातो. नाशौचं नोदकं नाग्निर्नाश्रुपात्रं च कार्यात्. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये, त्याच्यासाठी रडू सुद्धा नाही. उपवास दिने यस्तु दंतधावनः कुन्नरः स घोरं नरकं याति व्याघ्रवशे चतुर्युगम्. उपासाच्या दिवशी दात घासू नये. उपासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो व त्याला चार युगापर्यंत वाघ खातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं यमुद्दिश्य निमज्जते द्वादशं फलं. जो आई, वडील, भाऊ, मित्र किंवा गुरुसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या तीर्थस्नानाच्या पुण्याचा 12 भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यमक्रोधो दशकं धर्मलक्षणम्. धर्माचे 10 लक्षण आहे. धृती, क्षमा, दम, अस्तेय, शौच, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्य, अक्रोध. धृती अवसन्नानां देहेन्द्रियाणाम् अष्टमं भवति धृती. कष्टलेल्या देहेंद्रियांना धरून ठेवण्यास कारण जी मानसिक शक्ती आहे तिला धीर धृती करत असे म्हणतात. उदाहरणार्थ पांडव हरिश्चंद्र प्रल्हाद धीर जाण्याचे ठिकाण. काम, क्रोध, लोभ, भय, व्यसन, शारीरिक कष्ट निंदंतु नीती निपुणा यदि वा स्तुवन्तु लक्ष्मी क्षमा विशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायापथ प्रविचलन्ति पदम न धीरा. चांगल्या माणसाची निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येऊ किंवा संपूर्ण जा, मरण आजही येऊ किंवा युगाने येऊ, तरी पण तो चांगला मार्ग सोडत नाही, त्याला धीरधृती करत असे म्हणतात. सत्यपि सामर्थ्य अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करण्यास क्षमा असे म्हणतात. उदाहरणार्थ श्री विशिष्ट एकनाथ महाराज. क्रुद्धंतना प्रतिक्रुध्यता दा कृष्ण कृष्ण वडे. क्रोध करणारा क्रोध करू नये, दुर्वचन बोलणारा सुद्धा आशीर्वाद द्यावा. दम इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञानोपयोगी व्यापारातिरिक्त बांधे व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तन. ब्रह्मज्ञानोपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियांपासून बाह्येंद्रियांना आवरण्याला दम असे म्हणतात आणि हे विजयसार नावाच्या ग्रंथात लिहिले आहे. उदाहरणार्थ अर्जुन तुकोबा. अस्तेय न चोरणे. परस्वान अपहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला दुसऱ्याचे अपहरण न करणे याला अस्तेय असे म्हणतात. अदत्ता दानरूप परस्वान राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले जे काही दुसऱ्याचे असेल ते न चोरणे याला अस्तेय असे म्हणतात. उदाहरणार्थ शंखलिखित. शौच शौचाय प्रकार बाह्य आंतरिक. ब्रह्मज्ञान अर्पणम यत्र शौचम आंतरिक स्मृत. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हे खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम. मळ निवृत्त करण्याला शौच असे म्हणतात. शरीर मानस शुद्धी, शरीर व मनाची शुद्धी करण्याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाय फळ. शौचा संग जिगुप्सा परिर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतः शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी होते. आंतरिक शौचाय फळ. सत्वशुद्धी सोमनस्य एकाग्रेंद्रियाचे आत्मदर्शन योग्यत्वानीच. आंतरिक शौचाने अंतःकरण मनाची शुद्धी, प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय, आत्मसाक्षात्काराची योग्यता प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकम शील तटादर्मी तत्राभिषेकम कुरु पांडुपुत्र नवारिना शुद्धते अंतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी पाणी, शीलतारूपी काठ, दयारूपी लाटा आहे. हे अर्जुना, तू स्नान कर, कारण अंतःकरण पाण्याने शुद्ध होते. तीर्यती येथे तीर्थ, जे तारतीला तीर्थ असे म्हणतात. मैत्री करुणा मुदितोपेक्षा नाम सुख दुःख पुण्य पुण्य विषयानाम भावना तश्चित्त प्रसादनम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःखाविषयी दया, पुण्यात्म्याविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता अशा चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. रागद्वेष रहितत्व उदासत्व, घेणे देणे नसणे म्हणजे उदास. मनःशौचम कर्मशौचम कुलशौचम च भारत शरीरशौचम वाक्यशौचम शौचम पंचविधस्मृतम. पाच प्रकारच्या शुद्धी आहे: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची, वाणीची. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थांगतो वा यस्मरेत पुंडरीकाक्ष सबाह्याभ्यंतर शुची. अपवित्र असो किंवा पवित्र, सर्व अवस्थांमध्ये भगवंताचे स्मरण करावे. याने बाह्य व आंतरिक शौच प्राप्त होते.
इंद्रियाणां प्रसंगेन दोषमुच्यते संशयं संनियम्य तान्यवतत सिद्धी नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व इंद्रिय ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. निरूपम योगतत्व प्रसंगतो. वर्णन करण्यास योग्य त्याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग. विशेष केलेला संग त्याला प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देश्येन सिद्धी प्रसंग. अन्य उद्देशाने अन्याची सिद्धी होते याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं क्षरतीन्द्रियं तेनासिद्धति प्रज्ञा द्रुते पादोदकम्. जसे पाणी एका छोट्या छिद्रातून जाऊ शकते, त्याचप्रमाणे एक इंद्रिय जर विषयसक्त असेल तर बुद्धी नष्ट होऊ शकते. न तथैतानि शक्यन्ते संनियन्तुमस्यैव विषयेषु प्रतिष्ठानि यथा ज्ञानेन नित्यस्य परमात्म्या नित्य या विवेकाने इंद्रियांचा जेवढा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. उदाहरणार्थ सज्जन कसाई. श्रुत्वा स्पृष्ट्वा दृष्ट्वा च भुक्त्वा घ्रात्वा च नर न हृष्यति ग्लायति वा स विज्ञो जितेंद्रिय. ऐकून, शिवून, पाहून किंवा वास घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय असे म्हणतात. उदाहरणार्थ हनुमान, श्री हनुमानजी.